मी आज इथे मासे खायला आले. Hi, hello, good morning everyone. आज पण माझा कॅमेरा खराब आहे.
बहुत तेज हो रहा है.
कॅमेऱ्याची लेन्स कधी क्लिअरच नसते. Good morning. So आज मॉर्निंगला थोडीशी बाहेर फिरायचं ठरवलं आहे आणि ह्या तिघांना, हे बघा, ही चिल्ली पिल्ली आहेत माझी. हे बघा, दिसली? एक तिकडे विहिरीच्या तिकडे येईल आता. बघा, हे बघा. सो ह्यांचं शी शूला म्हटलं जरासं बाहेर येऊ दे आणि कसं इकडे कुत्रे माकडं असतात म्हणून म्हटलं थोडा वेळ मी पण बाहेर थांबते. थोड्या वेळानंतर मग ती खेळली की मग आतमध्ये जातील. आजची मॉर्निंग पण छान आहे. धुकं मा आम्हाला मला घराच्या इथे तरी दिसत नाही आहे फार, बट असं लांब बघितल्यानंतर थोडंसं धुकं दिसतं. बघा, दिसतंय ना?
Three hours later.
Hello. So आज मी खूप दिवसानंतर बाहेर जेवायला आली आहे. ॲक्च्युली मी आता कॉलेजवरून घरी चालले होते आणि घरी जाऊन जेवण बनवायचं त्यापेक्षा मी विचार केला आज बुधवार पण आहे, सो आपण नॉनव्हेज ट्राय करूया, म्हणून मी आज इथे मासे खायला आले.
थोडीशी वाट बघितल्यानंतर फायनली प्रेझेंटिंग सौंदाळ थाळी. टन टन टन. आता टेस्टिंग करून तर सांगणं बनतं की कशी आहे. ऑसम.
ऊन नव्हतं ना मगाशी, सावली होती. हॅलो गाईज, सो जेवून बिवून झालेलं आहे. सो हॉटेलचं नाव नचिकेत आहे, टॉम अँड जेरीच्या बाजूलाच आहे. बट इथे authenticate Malvani food, okay so authenticate Malvani food चांगलं मिळतं म्हणून मी खायला आले होते. बोर्ड लावलेला नाही अजून, मे बी आता एक आठवडा एक एक आठवड्याभरामध्ये वगैरे लावतील. बट जेवण छान होतं, मला खूप आवडलं. आता मी घरी जाणार. सो रस्ता नीट इकडे आणि इकडे बघून ओलांडूया. <laughs> सो रस्ता ओलांडताना खरं तर व्हिडिओ बनवायचा नसतो, I know that, but हातात फक्त मोबाईल ठेवला होता. रस्ता नीट ओलांडलेला आहे, मिशन सक्सेसफुल. तसं ऊन फार नाही आहे, मळब आलंय, त्याच्यामुळे चेहरा दाखवला तरी चालेल असं वाटतंय. आता घरी जाणार. पाणी मात्र मी नेहमी स्वतःच वापरते म्हणून बॉटल मी आणली होती. स्ट्रगल.
सो हाय, मी जेवून तर आली आहे आणि आमची तीन जी चिल्ली मिल्ली आहे, हां, तर याच्यातलं एक तीन होती, त्याच्यातलं एक आज सकाळपासून हरवलं आहे. त्याला शोधायला म्हणून आले मी, पण दोनच दिसत आहेत, तिसरं गेलं कुठे? हे आहे ना, हे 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 सकाळी आंब्याच्या झाडावर चढलं होतं. हे बघा, हे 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 ते <laughs> आणि हे झोपलं होतं. गाईज, सो आता थोडंसं वाईट वाटतंय म्हणा, काहीतरी वेगळंच होतंय, वाईटच वाटतंय, जास्त वाईट वाटतंय. Because तीन होती, त्याच्यातलं एक कुठे गायब झालं आहे सकाळपासून मला काही कळत नाही आहे. दमले शोधून शोधून त्याला. आल्यानंतर पण आधी सगळ्यात आधी तेच केलं, बट कुठेच सापडत नाही आहे.
The next day.
Mostly Instagramवरचे जे रिक्वेस्टमधले मेसेजेस असतात ते मी काही फार बघत नाही, बट आज मी असं म्हणजे बघितलं, नजर पडली माझी, तर त्याच्यावरती मेसेज हा बघा इथे टाकला आहे. <laughs> सो हा मेसेज होता त्याच्यावरती, तर त्याच्यावरती माझं एकच उत्तर आहे, नंबर लिहून घ्या please, nine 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 eight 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 eight. काय दहा नंबर झाले? अच्छा, number call me. <laughs>
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
Hello guys, hi. So अच्छा सॉरी, सो आज मी रविवारच्या बाजारात जाणार आहे. सो तुम्हाला आज मी आमच्या इकडचा रविवारचा बाजार दाखवते. मासे आणणार आहे आज. सो जमलं तर बनवतानाचा व्हिडिओ पण करेन. स्टेट येऊन.
तर मी फायनली raviwarच्या बाजारात पोचलेली आहे. इथून मी आता एंट्री करणार आणि इथे आहेत सुक्या मच्छीचे स्टॉल्स लागलेले सगळीकडे. आणि मी लिटरली सांगते आहे, मला खूप लॉस्ट फील होतं आहे, कारण का मी आले आहे ओली मास ओले मासे खरेदी करायला आणि मी फर्स्ट टाईम खरेदी करायला आले, त्याच्यामुळे मला माहीत नाही की कुठल्या साईडला मिळतं. सो शोधत शोधत पुढे जाऊया. वेगवेगळ्या प्रकारचे मासे ॲवेलेबल असतात इथे. मला स्पेशली मी खरेदी करताना मोस्टली बोंबील किंवा कोलिम खरेदी करते. सो इथून थोडंसं आतमध्ये एंटर करून बघूत की ओले मासे कुठे दिसत आहेत. सो फायनली काही स्टॉल्स आपल्याला ओले माशांचे दिसलेत. इथे जाऊन जरा बघूया. मला लिटरली खरं सांगते मी, मला पापलेट सोडून बाकी काहीही कळत नव्हतं. त्याच्यामुळे मी खूप कन्फ्यूज होते की कुठे मासा घ्यायचा, कसा घ्यायचा, कोणी फसवलं नाही पाहिजे आपल्याला म्हणून. आता मजा बघा काय इन्सल्ट होतो माझा.
हे हा मासा कोणता आहे?
हा मासा कोणता आहे? काय आहे हे काका? हे काय आहे?
गजब बेइज्जती है.
खूप झाली बेइज्जती. आता एक एक दुकान आहे इथे, जरा गर्दी कमी आहे, गपचूप तिथे मासे खरेदी करू आणि घरी जाऊ, because आपल्याला काही हे जमणार नाही एवढ्या गर्दी.
मादेली कशी आहे?
तो दांडीचा ते कापून ये बघूया.
दीडशे रुपये किलो.
मग आपलं हे दे सौंदर्य. दांडीचा पण असते भावाकडे आहे का बघ.
काका सुरमई आहे किती? कशी आहे?
कापून दे.
पाव किलो मध्ये किती पीसेस येतील?
पाव किलो तुम्हाला दोनशे रुपये पाव किलो बसेल. कापून कापून रेट वेगळा राहतो.
नाही, पीसेस करून पाहिजेत मला.
पाव किलो मध्ये चार पीस बसतात, चार पाच पीस बसतात.
हा दांडोस आहे. हा
मोठी मोठी कमी बसते ही देतो.
आणि मग हे काय आहे?
ती मोठी आहे.
ओके.
बाबा दांडोसा कसा दिला? दांडोसा
दांडोसा शंभर रुपये.
द्या बघू.
बघा अर्धा किलो
साधा आहे ना?
एक पडलंय. देता देता तुमचं वजन आहे ते.
बारीक हे करून द्या. हे म्हणल्यावर हे करून द्या.
A few moments later.
Hello guys, so मी raviwarच्या बाजारातून फायनली आली आहे. खूप दमली आहे, खूप ऊन होतं, नेमकी उन्हातून गेले, त्यामुळे आता सामान सगळं आतमध्ये घरी नेऊन ठेवते. मी मासे दोन तीन प्रकारचे घेतलेत. सुरमई घेतली आहे, त्याच्यानंतर मादेली घेतली आहे आणि मादेलीची ड्राईडवाली जी असते म्हणजे सुकीवाली ती पण घेतली आहे. आणि चेवणी म्हणून एक काहीतरी मासा आहे तोही आणला आहे मांजरांसाठी. मांजरांसाठी सुकी मादेली ओली. सॉरी वन्स अगेन because मध्येच व्हिडिओ मगाशी रेकॉर्ड करत होते तो कट झाला. चेवणी म्हणून एक मासा पप्पांनी आत्ताच मला सांगितला मगाशी, सो मी तो एक घेऊन आली आहे. सो असे मासे घेऊन आली आहे मांजरांसाठी तीन प्रकारचे आणि माझ्यासाठी एक प्रकारचा. तर मी आता बनवणार आहे. साफ वगैरे करून ठेवलं आहे, काय काय घेतलं आहे साहित्य आणि कसं बनवते ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. Let's go.
सो हे बघा, इथे मी ऑलरेडी सगळं काढून ठेवलं आहे. मीठ आहे, चवीपुरतं घेतलं आहे, साधारण एक एक दीड चमचा घेतलं आहे. इथे अर्धा चमचा साख हळद आहे, इकडे तिखट आहे एक दीड चमचा टीस्पून हां, आणि इथे दोन टीस्पून फिश फ्राय मसाला खरं तर घ्यायचा होता मला, पण त्याच्याऐवजी माझ्याकडे करी मसाला मला सापडला, म्हणजे तेवढाच होता, त्याच्यामुळे मग तो आता मी टाकणार आहे. आणि थोडंसं बेसन घेतलं आहे, मम्मी बेसन जास्त घेते पण मी थोडंसं बेसन घेतलं आहे. इकडे मी साफ करून ठेवलेले मासे आहेत आणि इथे कोकमाचं पाणी बनवते आहे, त्याच्यामुळे कोकम फुगत ठेवले त्याच्यात. आता बनवायला घेऊया. सगळ्यात सुरुवातीला इकडे गॅस पेटवून घेऊया आणि हे थोडंसं हे जे पीठ आहे हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ.
मिक्स करते आहे. त्याच्यामध्येच मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छिते, ती म्हणजे तुम्ही जर मला अजूनही इंस्टाग्रामवरती फॉलो केलेलं नसेल तर इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, मला तिथे पण नक्की फॉलो करा. तिथे मी डेली भरपूर काही अपडेट करत असते.
हे सगळं कमी वाटतंय काय माशांसाठी? ठीक आहे, चला ॲडजस्ट करून घेऊ. <laughs> अजून एक गोष्ट मी करतेय ती म्हणजे इकडे तर मसाला सगळा मी व्यवस्थित हे करून घेतलाय. आता थोडंसं मीठ, जास्त नाही टाकणार आहे, थोडंसं अगदी माशांना पण लावून घेऊया. म्हणजे आपण चिकन कसं मॅरिनेट करतो तसे मासे पण मॅरिनेट करून घेऊ. <laughs> ओके, सो एवढे काय फ्रेश मासे मला मिळाले नाही आहेत, बट ठीक आहे, ऑप्शन तर नव्हता माझ्याकडे दुसरा काय. आणि हे कोकमाचं पाणी, असं कोकम चांगल्यापैकी थोडं त्याच्यात विरघळून घ्यायचं आणि मग याच्यावरून कोकमाचं पाणी टाकायचं. तेल पण चांगलंच तापलंय. आता कोकमाच्या पाण्यातले मासे <laughs> याच्यामध्ये डीप करू आणि असे हाय, सो आजचा शाउट आउट आहे सोनूजी यांना. त्यांनी प्रिव्हियस व्हिडिओजवरती छान कमेंट केली होती. सो thank you Sonuji, support करताय त्याबद्दल. आणि हो, बाकीच्यांनी तुम्हीसुद्धा जर हा व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. Thank you.